19 मे रोजी पुण्याचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांच्या गाडीवर रात्री 12च्या सुमारास गोळीबार झाला आणि यामागचा तपास गेल्या अनेक दिवसांपासून वारजे पोलीस करत होते. मात्र यामध्ये आता एक धक्कादायक माहिती समोर आली. शस्त्र हवं असल्याच्या कारणामुळे निलेश घारे यांनी स्वतःच हा संपूर्ण बनाव रचला होता. निलेश घारे 19 तारखेला त्यांच्या मित्रांसोबत कुठेतरी फिरायला निघाले होते आणि फिरायला जात असताना त्यांच्या गाडीवर अचानक दोन दुचाकीस्वारांनी हा गोळीबार केला. नेमकं काय आहे प्रकरण आणि कशा पद्धतीने हा संपूर्ण बनाव उघडकीस आला, जाणून घेऊयात परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून.
आपल्याकडं वारजे पोलीस स्टेशनला 19 तारखेला रात्री 11:30 वाजता एक एक पदाधिकारी आहेत निलेश घारे यांच्या जी क्रेटा त्यांची गाडी होती त्या गाडीवरती फायर होऊन ती घटना आरोपी पळून गेलेले आहेत असा कॉलवरून तो गुन्हा दाखल आपल्याकडे झालेला आहे आमच्या नुसार वारजे पोलीस स्टेशनला. त्या तपासामध्ये आपल्या वारजे पोलीसच्या सर्व टीमने सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी याच्यावर भरपूर मेहनत घेतली. याच्यावरून काय टेक्निकल अनालिसिस करून आणि बाकीचे काही एव्हिडन्स याच्यावरून यातील जी 4 आरोपी निष्पन्न आहेत, चारीपैकी 3 आरोपी आपण काल त्यांना अटक केलेला आहे आणि त्यांनी तो गुन्हा केलेल्याचं कबूल केलेला आहे. त्यातील एक जो आरोपी आहे संकेत मात्रे नावाचा, तो अजून आपल्याकडं वॉन्टेड आहे. या आरोपींनी काही जुना यांचा काही वाद आहे, त्या वादातून ही प्रथमदर्शनी हा प्रकार केला निष्पन्न होत आहे, परंतु याच्यात अजूनसुद्धा काही गोष्टी घडामोडी समोर येऊ शकतात, तर त्या दृष्टीने सुद्धा पोलिसांचा तपास सुरू आहे. आज या सर्व आरोपींना आज कोर्टात हजर केलं जाईल. त्यानंतर पुढची PCR वर घेऊन पुढचा तपास जो आहे आणि बाकीचे जे वेपन्स यूज असतील किंवा व्हेकल असतील या गोष्टीचा तपास पुढे केला जाईल. परंतु प्राथमिकदृष्ट्या आज याच्यामध्ये एक जुना वाद यांचा आहे असं निष्पन्न होत आहे, परंतु याच्या तपासामध्ये अजूनसुद्धा वेगवेगळे याला अँगल असू शकतात. आरोपीच्या इंट्रोगेशनमध्ये किंवा अजून तपास पुढे गेल्यानंतर याच्यात आपल्याला कॉन्क्रीट कारण किंवा कशामुळे हे प्रकार नक्की झाला हे आपल्याला कळून येईल.
सर, सुरुवातीला निलेश घारे यांनी वेपन परवाना सुद्धा घेतलेला होता, पण तो दिला नाही ग्रामीणनी. शहरातही त्यांनी तसा अप्लाय केला होता, म्हणून हे सगळं घडवून आणलं असं काय आहे का? संरक्षण मिळावं या
आता तुम्ही जे सांगता निलेश घारे यांनी पूर्वी पोलीस प्रोटेक्शनसाठी अर्ज केला होता, तो रिजेक्ट झालेला आहे. त्याचं वेपन लायसन्स पण प्रपोजल आहे ते रिजेक्ट झालेलं आहे. त्याच्या गावात त्याचं इलेक्शन पण आहे ग्रामपंचायतचं जे मुळशीमध्ये आहे. तर याला वेगवेगळे अँगल आहेत. आता सध्या प्राथमिकदृष्ट्या जे आरोपी आहेत त्या आरोपींच्या सांगण्यावरून यांचा जुना काहीतरी वाद होता टपरीच्या काढल्यावरून हा एक निष्पन्न होत आहे, परंतु ह्या अँगलने सुद्धा पोलीस तपास करत आहेत. जर काही निष्पन्न होत असेल या अँगलने तर त्यानुसार 100% पोलीस याच्यामध्ये सुद्धा कारवाई करेल.
सध्या निलेश घारे कुठे आहेत, त्यांच्याशी काय संपर्क त्यांची काय चौकशी केली जाणार आहे?
म्हणजे त्या दिवशी त्यांची चौकशीला त्यांना बोललं होतं, पण यानंतर आवश्यक वाटल्यास त्यांनासुद्धा चौकशीसाठी बोलवण्यात येईल.
या प्रकरणामध्ये काय काय आपण जप्त केलेलं आहे?
आता याच्यामध्ये सध्या आरोपी आपल्याकडे अटक आहेत, 3 आरोपी आपल्याकडं ताब्यात आहेत पोलिसांच्या. त्यातला एक आरोपी वॉन्टेड आहे आणि ह्या पुढच्या आज त्यांना कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि हजर करून पुढच्या तो तपास याचा केला जाईल. सध्या आपल्याकडं गुन्ह्यात वापरली जी थार गाडी आहे ती थार गाडी आपण जप्त केलेली आहे. बरोबर आहे, यातले जे आरोपी, जे काही चारही आरोपी आहेत त्यांचं एकमेकाशी म्हणजे जवळचे संबंध होते असे तरी त्यांच्या जे पोस्टर दिसत आहेत, त्यांचे जे सोशल मीडिया अकाउंट दिसत आहेत, हे निलेश घारे म्हणजे फिर्यादी आणि हे जे आरोपी आहेत त्यांचे जवळचे संबंध होते हे निष्पन्न या ठिकाणी होत आहे नक्कीच.
बरं, म्हणजे ते स्वतःच काय करून घेतलं असं काय वाटतं?
त्यांनी स्वतःच केले का त्यांनी त्यांना सांगितलं हे तुम्हाला जेव्हा बाकीचा यातला जो मेन त्याचं नाव आहे विकी अनपूर याला ताब्यात घेतल्यानंतर आणि बाकीचे अजून चौकशी केल्यानंतर आरोपीची इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. तर हे आरोपीसुद्धा त्याच्या निलेश घारेच्या जवळच आहेत.
याआधी सुद्धा असंच प्रकरण पुणे शहरात घडलं होतं, ज्यामध्ये वारजे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येच एका सोनाराने स्वतःच्या दुकानात चोरीचा बनाव रचला होता आणि त्यानंतर आता हे दुसरं प्रकरण समोर आलेलं आहे, ज्यामध्ये निलेश घारे जे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी स्वतःच्या गाडीवर गोळीबार करण्याचा बनाव रचला होता. एकूणच वारंवार अशा प्रकारच्या घटना समोर येतात. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.